आज तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक गावखेड्यामध्ये सुंदर सुंदर अशा सजावटी नागरिकांनी केलेल्या आहेत आणि आज संध्याकाळी प्रत्येक गावामध्ये देवीची स्थापनासुद्धा केली जाईल. तर आजपासून दोन दिवसानंतर म्हणजे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पोहरादेवी या ठिकाणी नगारा भवनाचे लोकार्पण सोहळा आयोजित केलेला आहे. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रमोदी हे येणार आहेत. तर त्या ठिकाणची सध्या काय परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी आपण आता पोहरादेवीला निघालो आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला व्हिडिओच्या नंतर कमेंट करून नक्की सांगा. तर बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत पोहरागडला. त्या ठिकाणी पाच तारखेला नगारा भवनचं लोकार्पण सोहळा आहे आणि त्याच्या उद्घाटन उद्घाटनासाठी त्या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान येणार आहेत. तर तिथं म्हणजे काय तयारी चालू आहे ते पाहण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात होणार म्हणजे सुरुवात आपण केलेली आहे धुंदीच्या या जंगलातून. तर आपल्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये आहे करण आणि विष्णू. तर हे दोघंजण आपल्यासोबत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि जे आपल्या व्हिडिओची आज सुरुवात झालेली आहे ते सुरुवात आपण या ठिकाणाहून केलेली आहे. हे ठिकाणसुद्धा एक म्हणजे पर्यटन स्थळच आहे. मित्रांनो, हे जे ठिकाण आहे हे लोकनायक बापूजी आणे स्मृती वन उद्यान बेलगावन. तर हे ठिकाण आपल्याला पुसद आणि दिग्रसच्या मधोमध धुंदीच्या जवळ जवळ या जंगलामध्ये पाहायला भेटते आणि या ठिकाणचा जे निसर्ग आहे अति अतिशय सुंदर आहे. तर या ठिकाणाहून आपण व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि व्हिडिओमध्ये आप आपल्याला आज म्हणजे पोहरादेवीचं जे काही तिथं सध्या चालू आहे ते सर्व पाहायचं आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा शेवटपर्यंत, ठीक आहे. तर पोहरादेवीला येण्यासाठी आपल्याला एक दिग्रसून अतिशय सोयीस्कर असा मार्ग आहे. त्याच्यानंतर एक फुलुमडी मार्गसुद्धा आपण येऊ शकतो आणि पुसदवरून जर आपण पोहरादेवीला येत असाल तर पुसद दिग्रस मार्गावर सिंगद हे गाव लागतं आणि सिंगद गावापासून डावीकडे वळल्यानंतर अगदी काही थोड्याच वेळामध्ये आपण पोहरादेवीला पोहोचू.
तर सिंहद्वारून अशा प्रकारचं एक प्रवेशद्वार आपल्याला भेटेल. त्या ठिकाणाहून आपण डावीकडे आतमध्ये त्या प्रवेशद्वारामध्ये गेलो तर थोड्याच वेळात आपल्याला पोहरादेवी हे गाव लागतं आणि अशा प्रकारे आपण पोहरादेवीला पोहोचू. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता पोहरादेवी या ठिकाणी आणि आपल्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये आहे करण आणि विष्णुदाजी. तर आता आपण जाणार आहोत जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये आणि तिथून मग सेवालाल महाराजाच्या मंदिरात. तर चला तर मग समोर पाहू. तर समोर जे आपण पाहताय जगदंबा मातेचं मंदिर आहे आणि इथचं जे वातावरण आहे अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. सोबतच संत श्री बाबनलाल महाराजाचं मंदिरसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. मंदिराचं जे बांधकाम आहे एक जुनी जे हेमाडपंथी शैली होती त्या प्रकारचं बांधकाम आहे. समोर सभामंडप आणि मागं गर्भगृह. तर मंदिराचं बांधकाम कधी झालेलं आहे त्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक म्हणजे गर्भगृह दिसेल आणि त्या ठिकाणी जगदंबा मातेची सिंहावर बसलेली अशी मूर्ती आपल्याला पाहायला भेटेल. सोबतच दानशूर श्री संत बाबनलाल महाराज यांची यांचं मंदिरसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. आणि आज नवरात्रोत्सवाला सुरुवात झाल्या कारणानं भाविक बरेच आलेले आहेत, तर गर्दी आहे भरपूर. आणि आतमध्ये गर्भगृहामध्ये सुंदर अशी मूर्ती संगमरवराची या ठिकाणी आहे बाबनलाल महाराजांची, पाहू शकता आपण. तर मित्रांनो, आजपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे आणि आज घटस्थापनेनिमित्त या ठिकाणी भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तर याच्यानंतर आपण जाणार आहोत जगद्गुरू संत सेवालाल-महाराज यांच्या मंदिरामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पोहरादेवी दर्शन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे पंतप्रधान नरेंद्रमोदी उद्या इथे येणार आहेत तर त्याची काय काय तयारी चालू आहे ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा शेवटपर्यंत. तर जगद्गुरू संत श्री सेवालाल-महाराज यांच्या मंदिराकडे जाताना आपल्याला सुंदर अशी कमान पाहायला भेटेल आणि त्या कमानीमधून आतमध्ये गेल्यानंतर डावीकडे आपल्याला सुंदर असं मंदिराचं निर्माण होताना या ठिकाणी दिसत आहे आता. आणि हे मंदिर बनल्यानंतर इथचा नजारा काही औरच असेल.
मी मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो इथं मंदिर होतं, एक पाच सहा वर्ष झाले त्या गोष्टीला. पण सध्या जे मंदिराचं निर्माण या ठिकाणी चालू आहे, अतिशय भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी होत आहे, अतिशय सुंदर. तर नंतरचा नजारा काही औरच असेल जेव्हा हे मंदिर निर्माण होईल. त्या ठिकाणी संत श्री सेवालाल महाराजांच्या मंदिराकडे जाण्यास आपल्याला नकार देण्यात आलेला आहे आणि व्हिडिओ काढण्यासुद्धा त्यांनी नकार दिलेला आहे. असो, कारण देशाचे पंतप्रधान येणार आहेत म्हटल्यावर एवढी काळजी तर त्यांना घ्यावीच लागणार आहे आणि तेही आपलं कर्तव्य बजावत आहेत. तर आपण जगदंबा मातेच्या मंदिरात आलेलो आहोत या ठिकाणी. इथे सुद्धा सुंदर अशी मूर्ती आहे मातेची. तर मित्रांनो, येणाऱ्या पाच तारखेला या ठिकाणी नगारा म्युझियमचं लोकार्पण सोहळा आहे आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणारे मान्यवर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रमोदी साहेब, एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब. तर त्याचीच पूर्वतयारी पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. ठीक आहे, राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. बाहेर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मुंबई दूरदर्शन केंद्राचे न्यूज रिपोर्टर पाहायला भेटले. ते कदाचित इथल्या पूर्वतयारीचा आढावा घेत असतील. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे नगारा भवनजवळ आणि दोन दिवसानंतर या ठिकाणी पंतप्रधान श्री नरेंद्रमोदी हे येणार आहेत. त्या कारणाने इथं म्हणजे भरपूर सुरक्षा आहे, म्हणजे पोलीस वगैरे. तर आता आतमध्ये आपल्याला जाऊ देतील ना देतील याची काही खात्री नाही आहे, तरी आपण प्रयत्न करू आतमध्ये जाऊन काय चालू आहे ते पाहण्याचा. जर आतमध्ये जाऊ दिलं तर फारच चांगलं, नाहीतर तुम्हाला बाहेरून मी नगारा भवनचं सर्व सर्व दृश्य जे काही बाहेरचं ते तर व्हिडिओतून दाखवणारच आहे. तर व्हिडिओ बघा आता शेवटपर्यंत. सर्वात आधी हा ध्वज बघा, एकदम थ्री डी टाईप ध्वज हा लहरत आहे या ठिकाणी आणि ही संपूर्ण वास्तू नगारा भवनची. तर शक्य झालं तर आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, नगारा भवनजवळ आपण गेलो होतो, पण आतमध्ये आपल्याला प्रवेश दिला नाही. त्याच्यानंतर आता बाहेरूनच आपल्याला इथं म्हणजे नगारा भवनचं पूर्ण जे काही बांधकाम आहे ते बाहेरूनच पाहायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपली थोडी निराशा झाली, कारण आपल्याला नगारा भवन आतमधून पाहायचं होता कसं काय आहे ते, पण आतमध्ये जाण्यास आपल्याला नकार देण्यात आला त्या ठिकाणी. आणि व्हिडिओ काढ काढताना मोबाईल जप्त करण्यात येईल हे सुद्धा सूचना देण्यात आली. त्याच्यामुळं आपण तिथं काही व्हिडिओ नाही काढला. साहजिक आहे, एवढ्या मोठ्या भारत देशाचे पंतप्रधान येणार म्हटल्यावर एवढी सुरक्षा असणं साहजिकच आहे. पण आपण आजूबाजूचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करू व्हिडिओमध्ये. पाहू शकता या सुरक्षा भिंती आहेत बाजूच्या, आणि नगारा भवनच्या चारी बाजूने सुंदर असा निसर्ग आहे.
बोटी टाकून बोटी.
निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे गाव आहे पोहरादेवी. जगद्गुरू संत श्री सेवालाल-महाराज यांच्या वास वाच वास्तव्याने पावन झालेली भूमी आहे. तर इकडे येणारे जेवढे काही मार्ग आहेत असे बांबूने पूर्णपणे कव्हर केलेले आहेत. पोलिसाची गाडी आपण पाहिली. या ठिकाणी सध्या घडीला एवढे पोलीस आहे की आपण नागरिक कमी आणि पोलीस जास्त पाहायला भेटत आहे या ठिकाणी आता सध्या, कारण सोहळा फार मोठा आहे हा. तर हे पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी सुद्धा एक पेंडॉलची तयारी सुरू आहे. असे पेंडॉल मला दोन तीन ठिकाणी पाहायला भेटले. कदाचित काही पेंडॉलमध्ये स्क्रीनवर मोदीजींचं भाषण वगैरे दाखवण्यात येईल.
देखो गाइस, इधर का वातावरण कैसा है.
तर
बहुत ही हिरवागार वातावरण है.
नगारा भवनच्या बाजूला असं एक छोटंसं पर्यटनस्थळ म्हणून आहे. आम्ही आतमध्ये काही गेलो नाही, पण आतमध्ये सुंदर सुंदर असे शिल्प प्राण्यांचे पाहायला भेटत होते. चित्ता, जिराफ वगैरे असे बाहेरून भेटले आपल्याला पाहायला. आतमध्ये मुलांसाठी बरेच खेळणे काही बसवलेले आहेत. पाहू शकता जिराफ आहे या ठिकाणी. तर असे शिल्प आपल्याला या या पर्यटन स्थळामध्ये पाहायला भेटताल भेटतील असे. तर ही नगारा भवनची सुरक्षा भिंत.
तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपण थोडं आधी एक चार दोन दिवस आधी आलो असतो किंवा मग नग नगारा भवनचा लोकार्पण सोहळा झाल्याच्या नंतर आलो असतो तर आपल्याला या ठिकाणी बऱ्याच गोष्टी पाहायला भेटल्या असत्या, ज्या की आज आपल्याला पाहायला भेटल्या नाही. सेवालाल महाराजांच्या मंदिराचं जे काही बांधकाम होतं त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आतमध्ये जाण्यास नकार देण्यात आला आणि नगारा भवनमध्ये सुद्धा आपल्याला नकार देण्यात आला. बऱ्याच ठिकाणी आपल्याला व्हिडिओ काढण्यास सुद्धा नकार देण्यात आला. बघू आपण हा लोकार्पण सोहळा झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपण या ठिकाणी येऊ आणि संपूर्ण पोहरागड आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. सोबतच माझी विनंती आहे, जेवढे काही आपले स सबस्क्रायबर किंवा व्ह्यूअर आहेत, जे जे लोक हे व्हिडिओ पाहतील त्यांना विनंती आहे की पाच तारखेला तुम्ही या आणि या भव्य दिव्य लोकार्पण सोहळ्याचे तुम्ही साक्षी व्हा. पाहू शकता हे नगारा भवनचं बांधकाम,
या गेटपासून घ्याव का?
या सुरक्षा भिंती आहेत, त्या भिंतीच्या खाली असे लाईट वगैरे लावलेले आहे. तर इथचं रातचं जे काही दृश्य असेल ते सुद्धा खूप पाहण्यासारखं असेल. हे बघा, तुम्हाला इथून दिसत असेल कदाचित, थोडक्यात व्हिडिओ स्टॉप करून बघा, तिथं तुम्हाला गेटच्या आतमध्ये काही शिल्प वगैरे पाहायला भेटतील. गाय गोधन गोधनाचे या ठिकाणी शिल्प आहे सुंदर असे. आणि हा ध्वज बघा, तर आतमध्ये जाण्याची खूप इच्छा व्हायली पण काही पर्याय नाही त्या गोष्टीला. असो, हा नगारा बघा, अतिशय भव्य दिव्य असा नगारा. संपूर्ण भारतामध्ये नगाऱ्याची कला म्हणजे कलाकृती एवढी मोठी कुठंच नाही आहे सध्याच्या घडीला. आणि हा भोवतालचा निसर्ग, या ठिकाणी सुंदर असं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि हा आपला परतीचा मार्ग, हे पोहरादेवीवरून काही भाविक नवरात्र उत्सवासाठी ज्योत घेऊन चालले आहे गावाकडे. आणि म्हणजे बऱ्याच ठिकाणी हे ज्योत घेऊन जाणारे भाविक आपल्याला पाहायला भेटले. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या व्हिडिओला विराम देऊ, व्हिडिओ थांबवू या ठिकाणी. आणि पाच तारखेला जो काही इथं सोहळा होणार आहे त्या सोहळ्याला नक्की या, आणि जर नाही आले तर आपला व्हिडिओ बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा मला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.